नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झटपट तयार होणारी सोपी रेसिपी ती म्हणजे गव्हाच्या पिठाचे पकोडे हे कसे करायचे ते पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या रेसिपीचं प्रथम साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर एक बटाटा आहे कच्चा, तो असा किसून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर दोन चमचे तांदळाचं पीठ, दोन चमचे रवा घेतलेला आहे जाडा, कोथिंबीर घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे, चिली फ्लेक्स, आमचूर पावडर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता गव्हाचं पीठ आहे ते घालायचं आहे. त्यानंतर रवा घालून घ्यायचा आहे व तांदळाचं पीठ सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. चिली फ्लेक्स घालून घ्यायचे आहेत. चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही लाल तिखट मसाला पण वापरू शकता. त्यानंतर आमचूर पावडर घालून घ्यायची आहे, जिरं घालायचं आहे, कोथिंबीर घालून घ्यायची आहे याच्यामध्ये, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर जो आपण बटाटा किसून घेतला होता तो घालायचा आहे त्याच्यामध्ये. तुम्ही याच्यामध्ये कांदा पण वापरू शकता, पण मी इकडे कांदा वापरलेला नाही आहे. असा बटाटा किसलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. त्यानंतर हाताच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, आपलं मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालणार आहोत. बघू शकता तुम्ही, असं पाणी घालून घ्यायचं आहे. बघू शकता, मला इकडे अर्धा ग्लास पाणी लागलं. बघू शकता, जास्त आपल्याला बॅटर हे पातळ पण नाही करायचं आहे. बघू शकता, असं बॅटर झालं पाहिजे. बघू शकता, असं बॅटर करून घ्यायचं आहे. तेल गरम करायला कढईमध्ये मी आधीच ठेवलं होतं. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आपण आता जे गव्हाच्या पिठाचं बॅटर तयार केलं होतं ते आता ह्या तेलामध्ये असे भजीसारखं सोडायचं आहे. बघू शकता तुम्ही, असे एक एक करून सोडायचे आहेत.
मस्तपैकी असे मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत म्हणजे सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. मस्तपैकी आपल्या सोनेरी कलर आलेला आहे पकोड्यांना किंवा भजी पण यांना बोलू शकता. बघू शकता तुम्ही आपले गव्हाच्या पिठाचे पकोडे तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही. तुम्ही हे टॅमॅटो केचप किंवा पुदिन्याची चटणी याच्याबरोबर पण खाऊ शकता. बघू शकता तुम्ही. माझी ही एकदम सोपी झटपट तयार होणारी गव्हाच्या पिठाचे पकोडे किंवा भजी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.